नमस्कार तर मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनलवरती. तर म्हणून आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खतरनाक असा wedding invitation text PLP फाईलवरती घेऊन आलोच आहे. त्याच्यावरती भावना आता दुसरा भावनं मी घेऊन आलो आहे व्हिडिओ, तो आहे KineMaster wedding invitation Kinemasterवरती भावनो. Okay, full to video editable आहे भावनो. Full to KineMaster project file तुम्हाला मी प्रोव्हाइड केले, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. सहजरित्या डाउनलोड होईल. 3 स्टेपमध्ये पासवर्ड असेल, पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या. ओके, एकदम सिम्पलमध्ये तुम्हाला मी सर्व प्रोव्हाइड करणार आहे. तर काय करायचं इथे जे पाहून ते तुम्हाला मी टेक्स्ट PLP file provide केले, जर त्याचा व्हिडिओ नसेल पाहिला तो जाऊन पाहून घ्या. ओके, पाहिल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला तुम्हाला असं घ्यायचं आहे, याला सेव्ह इमेजमध्ये जाऊन याची पिक्सलमध्ये जाऊन आपण कस्टममध्ये अल्ट्रा आणि PNGमध्ये फॉर्मॅट सेव्ह करून घ्यायचं आहे. सर्व PNGमध्ये घेतल्याच्यानंतर काय करायचं, सर्व जे तुमचे ऑब्जेक्ट आहेत A to Z जे 7 PLP file मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेत ती ओपन करून घ्यायची. सर्व सेव्ह करून घेतल्याच्या नंतर तुम्ही काइनमास्टर यायचं आहे. तुम्हाला मी प्रोजेक्ट फाईल प्रोव्हाइड केले, त्याचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे भावनो. ओके, तर काय करायचं इथे बघू शकता, हे जे बॅकग्राऊंडला तुम्हाला मी जे एक जो पोर्शन दिला आहे त्याची एकदम मुवमेंट स्पीड तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त तुम्हाला ऑन करून दाखवतो. ओके, बघू शकता एकदम नादखुळा. ओके, झालीच असेल इथे. त्यानंतर काय करायचं इथे सिम्पलरित्या जो तुमचा ऑब्जेक्ट आहे, ओके, तो ऑब्जेक्ट आणायचा. इथे सिम्पली त्याच्या लेअरवरती यायचं, लेअरवरती आल्याच्यानंतर 9.16चा जो रेशिओ आहे तो सिलेक्ट करायचा, नाव वगैरे टाकून फुल टू. त्याच्यानंतर पिक्सल लॅबमध्ये ओपन यायचं. पिक्सल लॅबमध्ये आल्याच्यानंतर इथे जे पोर्शन असेल त्याला इथे स्प्लिट करून घ्या. स्प्लिट केल्यावर जेणेकरून काय होईल, जो तुमचा ऑब्जेक्ट असेल तो बरोबर सेट होऊन जाईल तुमच्या स्क्रीनवरती. ओके, आणि त्याला इथे आल्याच्यानंतर इन ॲनिमेशन यायचं. इन ॲनिमेशन आल्याच्यानंतर जो फेड आहे 1.5 एवढी लेंथ ठेवायची. ओके, लेंथ ठेवल्याच्यानंतर पहिला पासवर्ड 25 25. त्यानंतर याची काय करायची, याची डिस्टन्स आहे ती जरा वाढवून घ्यायची. ओके, सेम वाढवून घेतली. वाढवून घेतल्यानंतर त्याला जो आउट ॲनिमेशन आहे तो आउट ॲनिमेशन आपण काय देणार आहोत भावांनो, फेड द्यायचा. ओके, इथे बघू शकता आता स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्याच्यानंतर इथे फुल ओपन झालं, एकदम नादखुला व्हिडिओ. ओके, आणि हे जे तुम्हाला बॅकग्राऊंडला मी जे तुम्हाला एकदम असं येते भाऊ, इथे बघू शकता बॅकग्राऊंड तुम्ही याची हे डिलीट करतो. डिलीट केल्याच्यानंतर इथे बघू शकता पोर्शनला बॅकग्राऊंडला बघा कसं एकदम जबरदस्त असं तुम्हाला मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे. हे बॅकग्राऊंडही तुम्हाला भावांनो काइनमास्टरमध्ये मिळून जाईल. काइनमास्टरमध्ये म्हणजे मी जी तुम्हाला प्रोजेक्ट फाईल दिले त्याच्यामध्ये अपलोड केलेलं आहे भावांनो. ओके, आणि तुम्हाला खाली मटेरियल मिळेल, त्या मटेरियलमध्ये तुम्हाला हे बॅकग्राऊंड मी क्रिएट करून दिलेलं आहे. ओके, तुम्ही जाऊन घेऊ शकता. जर तुमच्या काइनमास्टरमध्ये जर येत नसेल तर तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट तुमची ॲड करू शकता बॅकग्राऊंड व्हिडिओ. ओके, इथे अंडो करतो जेणेकरून जो आपला पोर्शन आहे तो येऊन जाईल. आल्याच्यानंतर काय करायचं आहे, जो पुढचा पोर्शन आहे इथे बघू शकता. ओके, हे जे पुढचे पोर्शन आहेत मी डिलीट केलेले आहेत, तुम्ही जाऊन PLPमधून जाऊन सेव्ह करून घ्या. ओके, सेव्ह केल्याच्यानंतर इथे ॲड करा, A to Z add होतील. ॲड झाल्यावरती काय करायचं, इथे सेट करून घ्यायचं. इथे यांना बघू शकता यांची जी ड्युरेशन आहे इथे बघू शकता ड्युरेशन किती सेकंदाची आहे, फक्त 5 सेकंदाची ड्युरेशन आपण ठेवलेली आहे. ओके, इथे बघू शकता, बघा 4 सेकंदाच्या पुढे आणि 800 मिली सेकंद आहेत. ओके, एकूण 4 पॉईंट यानी की 5 म्हणजे 5 सेकंदाचा पूर्ण जो लेंथ आहे त्या लेंथवरती आपण ही जी बॅकग्राऊंड आहे, ओके, इथे बघू शकता क्लिक करतोय. क्लिक केल्याच्या नंतर याला स्प्लिटवरती केल्या कारणाने ते मूव्ह होणार नाही म्हणून. ओके, क्लिक करून घ्या, जेणेकरून आपण जे PLPमध्ये सेट केलेलं आहे ना, तर PLPमध्ये ॲडजस्ट केल्यावर काय होईल, इथे फक्त डायरेक्ट तुम्ही आणायचं आणि स्प्लिट स्क्रीन करायचं, जेणेकरून एकदम सेट होणार ते आपल्या जागेवरती, जिथे तुम्ही पिक्सल लॅबमध्ये आपल्या जागेवर सेट केलं असेल. ओके, दुसरा पासवर्ड 92 92. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर जे जे तुमचे ऑब्जेक्ट आहेत, ओके, ते ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्यानंतर हे जे टेक्स्ट येणार आहे, जे नवरा नवरीचं जे टेक्स्ट असेल पहिलं, त्याला इन ॲनिमेशन द्यायचं आहे पॉपअपचा. ओके, मी पॉपअप नाव दिलं, बघू शकता इथं पॉपअपचा टेक्स्ट दिले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इफेक्ट्स देऊ शकता. त्याच्यानंतर हे जे खाली इथे बघू शकता PNGs असणार आहे, त्या PNGsला इन ॲनिमेशन द्यायचं आहे स्लाईड अप, जेणेकरून जर फोटो भावना जर त्याची जे इमेज जर उभी असेल तर ते आपण काय करायची, खालून वरती स्क्रोल करणारा इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आणि त्याला इन आउट ॲनिमेशन फेड द्यायचे. सर्वांना आउट ॲनिमेशन आपण फेड दिले, तुम्ही बघू शकता. प्ले करून दाखवतो तुम्हाला. ओके, प्लेवरती येतो. प्लेवरती आल्याच्यानंतर इथे बघू शकता फुल एडिट होते. ओके, फेड झालेला आहे. फेड झाल्याच्यानंतर दुसरी स्लाईड ओपन झाले, त्याच्यावरती आले एकदम ऑब्जेक्ट बराबर. त्याच्यानंतर तिसरी आले एक टू झेड. त्याच्यानंतर काय करायचं, हे जे तुम्हाला आता ह्याच्यामध्ये जो गॅप दिलेला आहे एक एक सेकंदाचा बघू शकता, दोघांच्यामध्ये एक एक सेकंद जर आपले तुम्ही व्हिडिओ पाहत आले असेल तुम्हाला माहीत असेल की एक एक सेकंदाचा आपल्या व्हिडिओमध्ये गॅप आहे. तो गॅप कशासाठी, तर इथे काय करायचं, आता सर्व तुम्ही सेट करून घ्या. सेट करून मी तुम्हाला दिलेलं आहे. Okay, A to Z save, याच्यावरती सेव्हमध्ये जाऊन फुल टू 1080pमध्ये जाऊन 30 फ्रेम रेटवरती सेव्ह व्हिडिओ वगैरे करून घ्यायचं. ओके, मी कॅन्सल करतो, ऑलरेडी सेव्ह केलेलं आहे माझ्यानंतर. डायरेक्ट ओनली आपल्या फिल्मोरामध्ये. ओके, फिल्मोरामध्ये यायचं आहे. फिल्मोरामध्ये आल्याच्यानंतर इथे बघू शकता फिल्मोरा ओपन होईल. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे जिथे तुमचे व्हिडिओ असतील ते व्हिडिओ सिलेक्ट करून घ्या. ओके, व्हिडिओ सिलेक्ट करायचा, नेक्स्ट करायचा आणि इम्पोर्ट होईल. ओके, टोटली इम्पोर्ट झालेला आहे, इथे बघू शकता. आता याच्यामध्ये काय करायचं, आपण जिथे जिथे एक एक सेकंदच आहे तिथे तिथे आपण त्यांना क्लिपिंग मास्क करणार आहे. ओके, तर इथे बघू शकता इथे नाव येतं आहे, थोडं थोडं मागे स्क्रोल करून पाहायचं भावना. ओके, जेणेकरून आपल्याला सर्व मिळून जाईल. इथे काय करायचे, इथे क्लिप करायची. ओके, इथे क्लिप केले, त्याच्यानंतर दुसरा पोर्शन येतो आहे, दुसरा पोर्शन जाईल जिथे फेड झाला आहे सेम तिथे जाऊन तिथे क्लिप करायचं, त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. फुल तुम्ही भावना सॉन्ग ह्याच्यामध्ये टाकू शकता. मी सॉन्ग नाही टाकलेलं, सॉन्ग जर टाकेल तर कॉपीराईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला. ओके, तर कॉपीराईटच्या प्रॉब्लेममुळे वाचण्यासाठी आपण सॉन्ग नाही दिलेलं आहे. ओके, असे भावना सर्व जे जे जिथे जिथे सर्व फेड झालेले आहेत टोटली तिथे क्लिपिंग मास्कचा हा जो ऑप्शन आहे तो इथे तुम्ही करून द्यायचं आहे. ओके, टोटल केल्याच्या नंतर याच्यावरती क्लिक करायचं आणि सर्वांना एकच इफेक्ट द्या. सर्वात चांगला इफेक्ट सांगतो ते झूमवरती यायचं, खाली झूमवरती आल्याच्या नंतर इथे जो 1 नंबरचा इफेक्ट आहे इथे बघू शकता. ओके, सर्वांना 1 नंबरचा आणि याची जी ड्युरेशन आहे ती 3 सेकंद करायची. इथे बघू शकता 29 2, ओके 3 सेकंद. इथे बघू शकता तुम्हाला स्टार्टिंगला मी करून दाखवते, जास्त व्हिडिओ मोठा होतो तुम्ही पाहत नाही, मला माहिती आहे पाहून. इथे बघू शकता. ओके, नादखुळा झाले, दुसरा व्हिडिओ आला आहे जबरदस्त. असे सर्वांना ते इफेक्ट लागू करा, जे झूममध्ये जाऊन 1 नंबरचा इफेक्ट खाली पहिले डाउनलोड करून घ्या. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितले 3 स्टेपमध्ये नक्कीच तुम्हाला मिळाले असतील. इथे एक्सपोर्टवरती जाऊन एक्सपोर्ट करून घ्या फुल टू 1080p. Okay, तिसरा पासवर्ड 42 42. ओके, धन्यवाद.